hindu हा एक धर्मच नाहीये. लागला ना शॉक? थांबा, लगेच भावना दुखावून घेऊन मला शिव्या घालायला चालू करू नका. हे माझं मत नाहीच आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की hindu संस्कृतीला धर्म या एका चौकटीत बांधता येणार नाही, कारण ती खूप मोठी आणि विविधता असणारी संस्कृती आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा hindu संस्कृतीत खूप गोष्टी ऐकल्या असतील. अहो, या गोष्टी अशा अजब गजब आहेत की त्या ऐकून खरंच चारशे चाळीस वोल्टचा शॉक लागतो. जरा आजूबाजूला एक नजर मारून बघा ना. कुणी उभं गंध लावतं तर कुणी आडवं, कुणी शंकराचा भक्त तर कुणी विष्णूचा, कुणी देवाला हात जोडतं तर कुणी देवी समोर साष्टांग दंडवत घालतं.
एकमेकात एवढा फरक असला तरी सगळेजण स्वतःला हिंदूच म्हणून घेतात बरं का. एकाच संस्कृतीत एवढी विविधता आहे आणि कदाचित म्हणूनच त्याचं कौतुक वाटणारे बाहेरच्या देशात चिक्कार लोक दिसतात.
तर आम्ही आज याच बाहेरच्या देशातली काही फेमस नावं सांगणार आहोत जे दैनंदिन आयुष्यात hindu संस्कृती पाळतात. दुसऱ्या धर्मात जन्माला आलेले असून सुद्धा ते तुमच्या माझ्या इतकीच hindu संस्कृती मानतात.
मंडळी, टेक्नॉलॉजीच्या बाबतीत जगाच्या दहा पावलं पुढं असणारी गोष्ट म्हणजे ॲपलचा आयफोन. आता हा आयफोन बनवणारा माणूस स्टीव्ह जॉब्स याने हे ॲपल नाव कुठून शोधलं माहितीये?
एकोणीसशे सत्तरला स्टीव्ह जॉब्स भारतात आला होता. तेव्हा त्याला एक लय मोठे गुरु भेटले, नीम करोली बाबा. त्याच्या आयुष्यात असणाऱ्या सगळ्या टेन्शनवर त्यांनी सोल्युशन सांगितली. तेव्हापासून तो त्यांचा खूप मोठा फॅन झाला. काही लोक असंही म्हणतात की त्या बाबांचं आवडतं फळ होतं सफरचंद, ॲपल हो. तेव्हापासून ॲपल हे नाव आलं.
एकोणीसशे त्र्याहत्तर साली तो पुन्हा बाबांना भेटायला भारतात आला, पण त्यावेळी चालू होता कुंभमेळा. एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक एका साध्या हॉटेलात राहत होता आणि तिथल्याच माणसांच्या घरात तो जेवण करायचा. पण झालं असं की जेव्हा तो नीम करोली बाबांना भेटायला पोहोचणार तोपर्यंतच बाबांनी समाधी घेतली होती.
Hollywood मध्ये बनलेल्या मार्वेल सिरीजचे तर आपण सगळेच फॅन आहोत. यातलं सगळ्यांचं आवडतं कॅरेक्टर म्हणजे वॉल्वरिन. या वॉल्वरिनचं खरं नाव हग जॅकमॅन. हा हग जॅकमॅन भगवद्गीतेला खूप मानतो. हा वॉल्वरिन आपल्याला सुपर हिरो वाटत असला तरी ह्याचे सुपर हिरो कोण आहेत माहितीये? अहो, आपले बजरंग बली, शंकर आणि गणपती बाप्पा.
हा hindu संस्कृतीचा एवढा मोठा फॅन आहे की त्याने त्याच्या लग्नाच्या अंगठीवर लिहून घेतलंय ओम परमार मैनारम, म्हणजे माझे आणि माझ्या बायकोचे मिलन हे परमात्म्याला समर्पित आहे. hindu संस्कृती फॉलो करण्यामागचं तो कारण सांगतो. तो सांगतो, मी ख्रिश्चन धर्मात जन्माला आलो, पण हा धर्म मला मर्यादित ठेवतो. या उलट hindu संस्कृतीत मात्र मला सगळ्या गोष्टींचं फ्रीडम मिळतं. याशिवाय इथले वेद, भगवद्गीता मला माझ्या आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतात.
याच hollywood मधला अजून एक रावडी हिरो म्हणजे सिल्वेस्टर स्टॅलॉन. ह्याची स्टोरी तर जाम इंटरेस्टिंग आहे. दोन हजार बारा साली ह्याच्या छत्तीस वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. तेव्हापासून त्याचा मुलगा त्याच्या स्वप्नात येऊ लागला, त्याला त्याचे भास होऊ लागले. शेवटी त्याच्या एका मित्राने त्याला आपल्या इथल्या ऋषिकेश मधल्या एका गुरूंचा नंबर दिला. त्याच गुरूंच्या सल्ल्याने त्यांनी स्वतःच्या भावाला भारतात पाठवून त्याच्या मुलाचं श्राद्ध घातलं आणि त्यानंतर त्याला त्या मुलाचे भास होणं बंद झालं. मागच्या काही वर्षात ओ टी टीवर धिंगाणा घालणारी सिरीज म्हणजे मनी हाइस्ट. यातली ऍक्ट्रेस एस्टर एसेबो आणि ऍक्टर पेड्रो अलोन्सो हे सुद्धा hindu धर्माचं पालन करतात. खोटं वाटतंय? लगेच एस्टरच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जा. तिथे एका फोटो तुम्हाला असं दिसेल की तिच्या बॅकग्राऊंडला आपल्या गणपती बाप्पांचा फोटो आहे. एवढंच नाही तर तिचे होळी खेळतानाचे आणि योगासन करतानाचे फोटोही तुम्हाला सापडतील.
त्याच सिरीजमधला ऍक्टर पेड्रो अलोन्सो म्हणतो, त्याला भारतीय पौराणिक गोष्टी आणि मेडिटेशन यांच्याशी काहीतरी खास कनेक्शन जाणवतं. तो एका इंटरव्ह्यूमध्ये सांगतो की त्याच्या आयुष्यात खूप वाईट वेळ आली होती तेव्हा त्याला या मेडिटेशननेच वाचवलं आणि तेव्हापासनं तो हे सगळं फॉलो करायला लागला.
मित्रांनो, चार चौघात शायनिंग मारायला का होईना तुम्ही इंग्लिश गाणी ऐकली असतीलच ना? मग तुम्हाला आपली हॅना मॉन्टॅना, अहो मायली सायरस नावाची पॉपस्टार शंभर टक्के माहीत असेल. अहो तीही hindu संस्कृतीची जबरी फॅन आहे बरं का. ती सगळे hindu सण स्वतःच्या घरी साजरे करतेच, पण समृद्धीची देवता असणाऱ्या लक्ष्मीचीही ती पूजा करते. तिचं असं म्हणणं आहे की लक्ष्मीला पूजायला लागल्यापासनं तिचं करिअर आणि इन्कम या दोन्ही गोष्टीत खूप फरक पडलाय. दोन हजार अकरा साली तिने स्वतःच्या हातावर ओमचा टॅटू सुद्धा गोंदवून घेतलाय.
hollywoodचं एक हॉट शॉट कपल म्हणजे अँजेलिना जुली आणि ब्रॅड पिट. नाही नाही ते जरी आता एकमेकांपासून वेगळे झाले असले तरी त्यांचं लग्न हे जोधपूरच्या अध्यात्म विज्ञान केंद्रात गुरु रामलाल सिंहाग यांनी लावून दिलं होतं. hindu संस्कृती फॉलो करायला लागल्यापासून दारू पिणं, भांडणं करणं हे सगळं त्यांनी सोडून दिलं होतं. आणि एवढंच काय तर ऑस्कर जिंकल्यावर अँजेलिना स्वतः थायलंडच्या एका hindu मंदिरात डोकं टेकवायला गेली होती.
तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम तर वापरतच असाल ना? त्याचा मालक मार्क झुकरबर्ग हाही दोन हजार तेरा सालापासून hindu संस्कृतीशी जोडला गेलाय. hindu संस्कृतीत पुनर्जन्माबद्दल जे सांगितलं जातं त्यावर ह्याचा पक्का विश्वास आहे. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जेव्हा फेसबुकच्या ऑफिसवर गेले होते तेव्हा मार्कनी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला होता. त्यात मार्क नीम करोली बाबांबद्दल बोललाय हे आपल्याला दिसतं.
ह्याच हॉलिवूडची एक फेमस हिरोईन जुलिया रॉबर्ट्स दोन हजार नऊ साली तिच्या it pray love या फिल्मच्या शूटसाठी भारतात आली होती. तिला इथल्या बऱ्याच गोष्टी आवडल्या. तिने हनुमान आणि करोली बाबांचा फोटो घेतला आणि त्याच्याबद्दल माहिती गोळा केली. त्यानंतर ती त्यांची फॅनच झाली.
सन दोन हजार दहा मध्ये ती तिच्या माहेरच्या आणि सासरच्या लोकांना मंदिरात घेऊन गेली, पूजा अर्चा केली आणि ती हिंदू धर्म आजपासून स्वीकारत आहे अशी घोषणा देखील केली.
आता माझा पर्सनल फेवरेट आयर्न मॅन म्हणजेच रॉबर्ट डाउनी ज्युनियर. तो काय सगळ्यांनाच माहिती आहे. हा सुद्धा हिंदू संस्कृतीला फॉलो करतो. त्याचा जन्म जरी ज्यू घरात झालेला असला तरीही तो इस्कॉनचा फॉलोअर आहे. अमेरिकेत हरे कृष्ण मुव्हमेंटचा तो प्रचार आणि प्रसार करत असतो. मित्रांनो, आता हे झाले सगळे हॉलिवूडचे सुपरस्टार्स, पण आपल्या शेजारच्या देशात म्हणजे चीनमध्ये सुद्धा एक सुपरस्टार आहे ज्याचं नाव आहे जॅकी नाही श्रॉफ नाही नाही चॅन पण नाही, जॅकी हंग. तो महादेवाचा खूप मोठा भक्त आहे. त्यांनी तर हाँगकाँगमध्ये महादेवाचं मंदिरही बांधलंय. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी ऑफिशियली डिक्लेअर केलंय की त्यांनी हिंदू धर्म स्वीकारलाय. दोन हजार चौदा मध्येच तो चेन्नईमधल्या एका शिव मंदिरात आला होता. तिथे त्याला एका वेगळ्याच ऊर्जेचा अनुभव मिळाला आणि तिथून पुढे नंतर त्याला सगळ्या संकटांना तोंड द्यायचं बळ मिळालं.
मंडळी, ही सांगितलेली सगळी नावं अगदी जगभरात प्रसिद्ध आहेत बरं का. पण बघा ना, आपण बाहेरच्या देशातलं कल्चर फॉलो करतो आणि तेही अगदी अंधपणे. पण बाहेरच्या देशातल्या लोकांना आपल्या हिंदू संस्कृतीचं अप्रूप वाटतं, त्यांना ती भारी वाटते.
आणि आपल्या इथलीच लोक आपल्या संस्कृतीतल्या कथा अगदी अंधश्रद्धा आहेत म्हणून मोकळी होतात. बघा ना, आता आपणही हिंदू संस्कृती फॉलो करतो म्हणजे काय, तर देवळात जातो, घरी पूजा अर्चा करतो, सगळे सण उत्सव साजरे करतो. एवढं असून सुद्धा आपल्यातल्या काही लोकांना आपल्या संस्कृतीची किंमत नाहीये. आणि जेव्हा हे मोठमोठे बाहेरच्या देशातले लोक आपली संस्कृती फॉलो करतात तेव्हा आपल्याला आपल्या संस्कृतीची महानता कळते.
बघा ना मित्रांनो, आपली हिंदू संस्कृती किती मोठ्या हृदयाची आहे. म्हणजे तुम्हाला हिंदू धर्म फॉलो जरी करायचा असेल तरी तुम्ही हिंदू धर्म स्वीकारलाच पाहिजे अशी काही अट नाहीये.
आपल्या संस्कृतीत भरमसाठ देव आहेत, त्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे कुठल्याही देवाला हात जोडा, कुठलाही धार्मिक ग्रंथ वाचा, काही फरक पडत नाही. यातली गंमत अशी आहे की तुम्ही देव मानत असाल तरीही तुम्ही हिंदूच,
आणि चक्क देव मानत नसाल तरीही तुम्ही हिंदूच असता. कसलं भारी ना. कदाचित याच कूल गोष्टी फॉरेनर्सला भारी वाटत असाव्यात.
अहो, बाबरी मशिदीखाली रामाचं मंदिर आहे हे कोणी सांगितलं माहितीये? के के मोहम्मद सर. ते मुसलमान असून सुद्धा हिंदू संस्कृतीची महानता कायम सांगत असतात. ते म्हणतात,
हिंदुइज्म एक बहुत लिबरल थॉट है. आप मंदिर में जाइए न जाइए, आप शिव को मानिए शिव को न मानिए, आप जो है विष्णु को मानिए, शिव को विष्णु को न मानिए, तब भी ये आप hindu है। तो एक बहुत लिबरल थॉट है ये मॉडर्न ज़माने के लिए जो है Hinduism the most I mean जो सूटेबल religion अगर कोई है वो हिंदुइज्म है।
तुम्ही याच परंपरेत लहानाचे मोठे झाले असाल ना, मग थोडा अभिमान बाळगा की राव, आणि इतरांनाही सांगा आपल्या संस्कृतीचा अभिमान. आपली संस्कृती सायन्सला धरून आहे बरं का, त्या संस्कृतीला म्हणा. chaltayki. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर संस्कृतीचा अभिमान असणाऱ्या प्रत्येक माणसाला हा व्हिडिओ शेअर करा. आमचे विचार तुम्हाला कळले, तुमचेही आम्हाला कळवा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.